नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आजचा दौरा आहे माझ्या मैत्रिणींना लग्नाला. आमच्या इथलं लग्न आहे आज, माझ्या चुलत दिराच्या मुलीचं लग्न आहे, तर तिकडे लग्नाला चाललं आहे. सगळं उरकले, आता वाजत आले 10:30 आणि लगेच जाणार आहे लग्नाला. निघाले, दाजी वराटतात पण बाया येतात त्या म्हणून थांबली आहे, कारण का नाणी ह्यांनी काही सुट्टी घेतली नाही. नाणींची ह्यांची मोनांती येणार आहेत लग्नाला. मग गावातल्या ताई नाणी दोघी आहेत, तर त्यांना म्हणलं तुम्ही दोघी जणी बसा मसाले भाजत, दुपारपर्यंत लाडू करा आणि दुपारनं मसाला भाजा म्हणलं. दाजी वराटतात तर इथं मी निघाली आहे. फॅन बंद करते एकच मिनटात, बरोबर 5 मिनिटात येते आणि आता दोघी जणी नाणी ताई आणि दाजींचं चाललंय. अयो आल्या नाणी, बरं झालं, वाटच बघत होती तुमची, वाट बघत बसली नाणी मी. कवाशी येत आहे ती. या तात्या यायचेत का लग्नाला? कोण घराला कोण खातंय? घरी कोणच नसायला काय आहे घरी? नाणींचं काय आहे? तुम्ही चला की लग्नाला. का तुम्हाला जायचं असलं तर जा. घरी कोणी म्हणायला, घराला कोण खायचंय? नाणी ते आहेतच की. तर असं ह्या गोष्टी निघते आता गावातल्या ताई कुठे शिकायला बघते. जाऊ ना आता. नाणी म्हणते ती चालली लग्नाला ना आम्हाला तुला घरी.
मिरच्या टाकते बाहेर, खोबरं चिरती.
हा हा, जाऊ का, जाऊ का ताई? हा हा, चालली मैत्रिणी. आता नाणींना आणि ताईला आहे ना, दोघींना सगळं जमतं, सगळं जमतं दोघींना त्यांना, त्याच्यामुळं नाही काय अडचण आता. चला, गाणा गेलाय वराडात पुढं, आम्ही राहिलो माग. सगळं जिथले तिथं करून मैत्रिणींना जायचं म्हणलं. आणि आता मसाले आहेत ना, 4 वाजता आल्यावरती ऑर्डर ही लिहून ठेवल्यात त्या. सकाळचं काय दिदी काय काय ताईसाहेबांचं घेऊन गेली, आता राहिलेल्यांचं मग दाजी संध्याकाळी जाते ना. होय दाजी? टोपी बिपी घातली वर बापाने ओके मध्ये.
लग्नाला जायचं.
दादा बसते का गाडी दादाच्या?
कुठले?
त्या नाही ना,
का तर नाही.
निघालो आता. आता एक ना खरं सांगू का मैत्रिणींनो, घरी जे सगळे येतात का नाही कामाला बाया, त्यांना ना सगळं जिथली तिथं आता सगळं माहीत झालं या. खरंच तुम्हाला सांगते, इतके हा हळूहळू त्यांना ना सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात की बाबा.
हळूहळू.
आणि मला पण जे असं आवाज कमी करावा दाजी,
येस.
म्हणजे मला घरामध्ये विश्वासू माणसाची पाहिजे होती का नाही काम करायसाठी, म्हणजे विश्वासू महिला, मी बाहेर कुठे गेले तरी मला असं टेन्शन नसलं पाहिजे. अशा आहे त्या गावातल्या ताई नानी ह्या सगळ्याच आमच्या इथल्या बायका लय भारी त्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, आता मी मार्केटला कुठं पण फिरू शकते किंवा मी बाहेर पडू शकते त्यांच्या जीवावरती घर अक्क टाकून. बऱ्याच ताईसाहेब म्हणायचे, अक्का तू जरा घरातला लोड कमी कर. तर खरंच माझ्या मैत्रिणींना मी एवढ्या 15-20 दिवसामध्ये ना थोडंसं घरातला लोड कमी केला. एक ताईत ना घरातलं मला काम करू लागायला आम्ही दोघी जणी मिळून करतो. आणि नाणे मला लाडू वगैरे सगळं बांधू लागतात आणि सांडगे आणि मिरच्या ही नीट करायला तर बाकीचे असतातच. आणि अजून एक जण तुम्हाला सांगते, मी घरात आहे ना असंच घेणार आहे. ह्यांना बांधील घेतले दोघी जणीला शोधून शोधून दोघी जणी.
शोधून शोधून.
कारण का ताईंना मला मी जसं सगळं चकाचक निर्मळ करते ना घरातलं काम, तसंच ताई पण करते त्या. मला लय भारी वाटतं. त्यांना म्हणलं अजून अशीच एखादी तुम्हाला जोडीदारी आणा, मग काही टेन्शन नाही. कारण का कसं होतं, मला मग सगळ्या गोष्टी कळायच्या की बाबा आपणच सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर होणार नाही. कारण का मी जर एक 500 रुपयाचा किंवा 1000 रुपयाचा जर विचार करत बसली ना की बायकांना जात्यात म्हणून, तर सगळं नाही होऊ शकत. ही मला सगळं कळायचं, पण तशा मला महिला पण मिळत नव्हत्या ना. आता मिळत इथे तर आता काही रिलॅक्स, आता निवांत, आता टेन्शन नाही.
बिझनेस कामाला माणसं लावून काम करू.
हा, आता हा, तेच करायचंय आता, तसंच चाललंय माझं.
चला.
तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं झालं माझं.
कंपनीचा मालक म्हणला मी सगळं करणार.
कंपनीची मालकीण झाली.
होय.
चला.
हे दार लावली का?
माझा फोटो काढ. माझा काढ, माझा फोटो काढ.
अयो. अरे बसून बसून माझा सगळा मेकअप गेला, आता परत पार्लर मध्ये जावं लागेल मला.
हम्म.
हो दे तुझ्याच मनाने कसं करायचंय तसं.
माझा फोटो काढ.
हा,
म्हणजे कशाला लावते हो करते, कशाला लावते?
किती वाढून बसायचं मैत्रिणींनो, अगं सगळा मेकअप ना मेकअप गेला माझा ह्याच्यामुळं. दे आता 200 रुपये मेकअपचं.
नाही बाबा, मी कुठं माझं काय बाबा, मी लवकर उरकलो होतो.
मग कोणाचं राहिलं होतं
मी पण लवकर उरकलं.
आता हे जरा बघ.
कपा? तुझं उरकलं नव्हतं काय?
माझं थोडा राहिला होता मेकअप.
कुठे
झालं, हिला तर मेहंदीच लावायचं सवड झाली नाही. आमचा कप लय लवकर पिकलाय
केस असं आरामात
पुढच्यांना
मैत्रिणीला केस त्याचे.
बसतात.
पुढच्यांना करून द्यायचं ना, निवांत बसायचं करून.
आणि आई बी चालली कविताची, हो काही धाकटी आहे कविताची का थुरली आई?
सीट बेल्ट लावायचं सांगतो.
थोरली.
थुरली आहे, सॉरी.
थोरली तू
नाही, कविताला एकच आहे.
एकच आहे का कविताला?
बरी बोलती का?
गण्या
बरी बोलतीय, चांगली वाती यावन ती नाही का कविता आणि
हम्म. यंदा
सीट
रविभाऊ माझ्यावर आलेली.
कर्तव्य बर का, यंदा कर्तव्य.
बेल्ट घे ना बेल्ट.
कशाला नाही पण काय नाही.
आणि काजूच
तिकडं मागणाला पाहिजे होतं मराठा
नाही, ती दोन्ही एकत्रच करायचं.
आधी काजू मग ह्यो
ओढून दे नुसतं माझ्या.
नाही नाही नाही, बदाम कसं आहे, काजूपेक्षा सरळ दिसतो, त्याच्यामुळं कसं आहे की मागणी जास्त आहे.
बदाम.
कुठे गे बुतले?
मग आधी बदामाचंच लग्न करायचं बाई.
वाढायचं नुसतं बाहेर जा.
हा, नाही, दोन्ही सगळंच करायचं, खर्च वाचल तर काय आता आज ना उद्या करायचं लागणार.
नाही वाढायला.
परत दोन दिदी झाले की दमदार नाही, परत 2 वर्षांनी म्हणणार करा
दादा
काय त्याला करायचं?
लगेच.
एकाच मांडवाच करायचं तिघीच बी.
असं घ्या की तुमच्या हातात.
निघाला होता लग्नाला.
कुठे ते हा वाडा अलीकडे माझ्या
हसती.
पोचतो आता लग्नात. बघू पुरी आल्यात का.
हातापाय सरका.
रेश्मा हे हसते लाजली काय मधुरा?
सोडा तुमच्या मागणं मागणं घ्या की.
हसती ती उलटी लग्नाचा विषय काढला तर हसती.
घ्या, हातापाय सोडा.
आता काय जेवले ताई साहेब विचार करतात का नाही बारीक त्या मनावर काय का सारखं लग्नाचं. अहो मग लग्नच करायचंय की 2-4 वर्ष तिथंच ठेवायच्यात वय त्यांना.
गुतवायचं, ओरडत नाही.
असंच असतं गावाकडं.
झालं का मग?
आम्ही गावाकडली साधी भोळी माणसं आहोत.
गावाकडली साधी माणसं आहे आम्ही.
आम्ही गावाकडली साधी भोळी माणसं आहोत.
असंच बोलतो, साधं बोलणं आहे आमचं, घ्या समजून. चला लग्न लागायचं इथंच.
काय झाडं काढतात तर काय रस्ता.
गळ्यातलं वाकडं तिकडं झालं. ओके किती क्लिअर दिसते. अगं ती काकांनी त्याला फार लेड बुडून टाकलं यार. आलंय लग्नाला आता बसलं इथं. थोड्याच वेळात लग्न लागल.
सावधान राजा भीम रुक्मिणी सदनी देखो चिंता करी हे कन्या सवनावनाम भोरा होण्यासी देवीजे आता एक विचार.
या जेवण करायचं सगळेजण. भाजी नाही घेतली मी, मला पातळ भातावर नाही आवडत.
मला तर सोन्याच्या बांगड्या घेऊ वाटायला लागल्या.
अयो एवढा मोठा सोने दिलाय तरी.
किती छान आहे.
आमच्या अस्मिताच्या आणि सोन्याच्या बाळाला मी हो का आज मुहूर्त लागलाय. अजून काय घेतलं नव्हतं मैत्रिणींना. आणि ती काय म्हणाय शिकली सगळ्याच्या आधी?
अक्का.
आणि सगळ्याच्या मागे राहिली म्हणा म्हातारी आजी आहे का नाही ग?
तिला आत्याच म्हणायत नाही, ती अक्काच म्हणते. जो ज म्हणजे तुम्ही त्या ह्याला गेलता ना,
हेच द्या मोठं. हा
तुम्ही त्या ह्याला का मग आई साहेबांना ताई आलते ना त्यावेळेस तिला आत्या म्हणायला येत नव्हतं, मग ती अक्काच म्हणायला शिकली.
हा हम्म.
<laughs> म्हणून दाखव, म्हण की बोलती.
पिलूवरतीच करायचंय खाली. नमस्कार सगळ्यांना.
पैसे खाली फक्त द्यायचे.
पिलू किती महिन्यात झालं का आता?
7 महिन्याच होऊन गेलं.
7 महिन्याची मैत्रिणींना झाली तरी अजून काही सुद्धा घेतलं नव्हतं. फक्त खायला घेऊन गेलते दवाखान्यात.
असू दे आता दुकानातच आणले की
सगळ्याच्या होय आहो, लय दिवस झालं राहिलं होतं.
बघतोय सगळीकडे.
आमचा सोना बी आलाय. तुला काय घ्यायचंय का रे?
तर चला. कलर तुला कुठले आवडन ती घे. एकदा तुम्हाला सांगते.
ही घ्यायची का?
हा, मला ती आवडली कलर लय.
मला पण आवडली, ह्यांना बी आवडली, ह्यांना आवडली.
उरसाला घालाय होईन आता. हा, दाखवा की अजून अजून भारी असले तरी दाखवा.
दुसरं असे व्हाईट मध्ये. व्हाईट असे प्रिंट वगैरे वेगळे वेगळे.
ती खालचा हा तो कसा आहे बघा बरं.
ओपन कर.
एकदा ओपन करून. नाही, तीच घे.
हे का?
हा,
छान.
मस्त आहे.
छान आहे हा.
बरोबर बसणार ती जरा टॉप ते स्लीव्ह मोठे झाले तर परत यूज करता येते ना तिला.
इन नाही केली तरी चालतंय.
ही छान दिसते ना पिन.
अगं ही आव हिला ना, ही ना लय बारकी बारकी होत चालली, त्याच्यामुळं ना माझ्या डोक्यात येत नसायचं हिला कसली कपडे आणायची, किती नाजूक.
<laughs>
काय ग, काय ग, हो दाखव कशी दिसती.
राहू दे, थांब, दाखव कशी दिसते तू.
हा बघ बरं.
हात काढ की. हम्म.
ओकेच, छान दिसते का नाही बघ.
हम्म. <laughs> हा.
आले मैत्रिणींनो घरी सोनाच्या ह्यांच्या गाडीत. 3 वाजले तिथे, 3. ऊन नुसतं किर्र करते. उन्हात हिंडून आल्याशिवाय घराची किंमत कळत नाही. कोण आहे रे, कोण आहे बांबू उघडा बुंब्या, कोण आहे, कोण उघडा बुंबे? आय येते येते बसा. बया पातीलन ही ग घासून झालं ताईंचं माझ्या मैत्रिणींना.
दीदी
काय रे, हाय ना नानी वल्ल खोबरं
बनू बाळा बोला दोन्ही मिक्स आहे.
मिक्स आहे ना, असं ते सगळं बोला येतं बाई. दुसऱ्या बड्डेला तर ते सगळ्या वस्तीत सांगून येणार बड्डे माझा, या तुम्ही. हा एवढा आमचा इमानदार शेजारी, किती बी दोपट्या घाल मी आलोच. किती दार लावून घेतलं तरी दारावर काकी काकी मी आलो दार उघड. खरं सांगू का, लहानपण दे ग देगा देवा, लहान मुलांसारखं निरागस आणि फुलासारखं निरागस कोणी नसतं. मनात कधीच पाप नसतं लहान मुलांच्या. कधी कधी ना वैभवचा पण मी लय आदर्श घेते. किती खवाळून किती दोपाट्या घातल्या आणि थोड्या वेळाने आलंच काकी करीत. आईवरी माझ्यावरी आणि त्याच्या आईवरी लापाट, किती कुणी काय म्हणा, मी बिनलाज आहे.
छान झालं लग्न एकंदरीत मैत्रिणींना, खूप मस्त झालं. बऱ्याच ताईसाहेब भेटल्या मुंबईच्या ताईंनी. माझ्या शेजारी बसले ते मला म्हणले, अक्का अगं मी तुझ्याकडून, आम्ही तुमच्याकडून मसाला घेतो, बरेच दिवस झालं, वर्ष झालं खातोय. छान वाटलं. मसाल्याच्या ज्यांच्या ऑर्डर येते ती पण लग्नाला आलते.
मुंबईच्या पण ताई आलत्या काय?
हां,
कुणीकडनं?
नवरदेवाच्या इकडून होत्या, नवरदेवाच्या इकडल्या होत्या. हां, आता दाजी तर कुठल्या आळीला थांबलं. मला घ्यायचं होतं अस्मिताच्या पोरीला कपडे आणि ती तिला घेतली नव्हती आज.
मी पण नाही घेतली.
आणि मग ती मैत्रिणींना घेतली आज. काय करू रोज बारामतीत आहे, पण ही माझी दग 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 जाय जाय.
फ्रॉक घेतली का?
ते लेकरू 7 महिन्याचं झालं.
फ्रॉक घेतली का?
हां, कर्टन टॉप घेतला आणि बदाम घेतलं.
मध्ये दिली निळीला.
काहीच डाग नव्हता घेतला मैत्रिणींना. गं दवाखान्यात गेलती भेटाय त्याच्यावरच, म्हणून घेतला आज लेकराला. जाऊ द्या आता, कसं पोरगी लागणार आहेस तर टेन्शन नाही. आता लग्नातच पोरीला खर्च करायचा काय असेल ते, तोपर्यंत रिलॅक्स. आमच्या गायबुला मी कपडे आणली होती की, त्याला आणली होती की मी कपडे, त्याला ती स्वेटर आणि पॅन्ट आणली होती तसली. आता त्याला मोठा झाल्यावर घ्यायची.